नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या अपडेट. शेतकऱ्यांसाठी एक कोटी सदुसष्ट लाखांची दुष्काळी अनुदान मंजूर, तीस मार्चपर्यंत कागदपत्र जमा करण्याचे केले आहेत आवाहन. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. शेतकरी अडचणीत, पीक कर्जांची परतफेड करण्यात अडचण, एकतीस मार्च पूर्व बोनस खात्यावर येण्याची शक्यता मावळली. धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने हेक्टरी वीस हजार रुपये बोनस दोन हेक्टरपर्यंत जाहीर केले होते. यासंबंधी आदेश निघून वीस दिवसांचा कालावधी लोटला आहे. मात्र अद्यापही वीस हजार रुपये अनुदान बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली नाही. एकतीस मार्च पूर्वी बोनस खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतमाल घरीच, विमा प्रतिनिधी शेतात आलाच नाही, शेतकऱ्यांना कशी मिळणार नुकसान भरपाई? जबरदस्तीच्या वीज बिल वसुलीत शासनाने स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. सुरक्षित बेरोजगार हॉकर्स संघटना आक्रमक. उन्हात कांद्याच्या दरात सहा दिवसात चारशे रुपयांची घसरण पाहायला मिळत आहे. बाजारातील आवक घटली, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. आता येणार नव्वद रुपयांची नाणी, तीही चांदीची नाणी, किंमत असणार पाच हजार पाचशे रुपये. पहिली बाजू या ठिकाणी बघू शकतात आणि दुसरी बाजू देखील बघू शकतात. अवकाळी पावसाने पाच गावांच्या तीनशे सहा हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान केले. अवकाळी पाऊस, वारा, वावधान, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान. ज्या गावात नुकसान झाले तेथील शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई पोटी देण्यात येणारी रक्कम, आर्थिक मदत तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सर्वेक्षणासाठी कोटींचा खर्च करूनही दिव्यांगांची फरफट, दिव्यांगांना हयातींचा दाखला सादर करण्याचे दिले आदेश. प्रचार करा पण वेळ, आवाजांची मर्यादा सांभाळा. रात्री दहा ते सहा स्पीकर बंद राहतील. फिरत्या वाहनावर देखील निर्बंध लावण्यात आले. आज घरघंटी म्हणजेच की शिलाई मशीनचे अर्ज वाटप बंद. कोणत्याही ठिकाणी चुकीचे अर्ज भरून फसवणूक करून घेऊ नका. जमीन मोजणीसाठी शेतकऱ्यांना घरी बसून करता येणार अर्ज. अभिलेख विभागाअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने होते प्रक्रिया. अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या शेवटच्या आर्थिक मार्च महिन्यांची लगबग, त्यातच आता निवडणुकीची धगधग, शासकीय कर्मचाऱ्यांची धावपळ, मतदानापर्यंत राहणार अशी स्थिती. विजेसाठी किती खर्च करायचा ग्राहकांना आता निश्चित करता येणार. सर्वे सुरू आहेत, काम सुरू आहे. तुमच्या घरी देखील अशा प्रकारे बसणार आहे स्मार्ट प्रिंटर मीटर.
दुचाकी चारचाकी वाहनांची नंबर प्लेट स्पष्ट दिसत नसेल तर पोलिसांकडून तुमच्यावर आता यापुढे कारवाई करण्यात येणार. वाहनांची परवानगी चिन्हांसाठी घरी बसता करता येणार अर्ज, वेळेची बचत होणार. निवडणुकीत उमेदवारांसाठी सुविधा करण्यात आली. शासकीय हरभरा खरेदी केंद्र सुरू झालेच नाही, ना नोंदणी ना विक्री, शेतकऱ्यांची होती निराशा. दहा टक्क्यांची घोषणा तरीही आरक्षण मिळेना, पोलीस भरतीसाठी पैच सुटेना, मराठा समाजातील विद्यार्थ्यांची अडचण. आता रस्त्यांवर कचरा फेकला तर कारवाईला सामोरे जावे लागणार. नगर परिषदकडून आजपासून शून्य कचरा मोहीम सुरू करण्यात आली. तुम्ही जर रस्त्यावर कचरा फेकला तर तुम्हाला पाचशे ते पाच हजार रुपयांचा दंड बसणार. आताची सर्वात मोठी बातमी, श्रावणबाळ, निराधार अनुदान, विधवा अनुदान अशा योजनांसाठी तुम्हाला Aadhaar card, bank passbook, ration card, mobile क्रमांक हे तुम्हाला तहसील कार्यालयात जमा करायला जायचे होते, पण आता तुम्हाला ते सरपंच, तलाठी किंवा पोलीस पाटील कार्यालयात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सोयाबीनने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, दरवाढ होण्याऐवजी घसरण झाली. मागील काही दिवसांआधी सात हजार पाचशे रुपयांचा दर मिळायचा, पण आता सध्या चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. कीटकनाशकांच्या विक्रीतून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत आहे. प्रिंट रेट आणि विक्री किमतीत तफावत आहे. खरी किंमत काय आहे हे समजेना. एकाच कीटकनाशकांची वेगवेगळी किंमत आहे. काही कीटकनाशक डुप्लिकेट देखील आहेत. सहाशे दहा हेक्टर पिकांची नासाडी, पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. एकोणपन्नास गावे बाधित झाली आहेत. ही अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. केळी पिकाला विम्याची सोय नाही, नुकसान भरपाई कशी मिळणार, शेतकऱ्यांना पडलाय प्रश्न. अवकाळीने नुकसानीत पडला आहे भर. हळदीची आवक सरासरी सतरा हजार पाचशे रुपयांचा भाव आहे. पाचशे रुपयांनी वाढला आहे भाव, उत्पादनात घट झाली. धरणे, मोर्चे, निर्देशने, उपोषणावर निर्बंध लावण्यात आले आहेत. जिल्हा कचेरीत बैठका सत्र, निवडणुकांच्या घोषणा, सभांवर देखील बंदी घालण्यात आली. पंचनाम्यासाठी शिवारात पोहोचलीच नाही शासकीय यंत्रणा, महसूल कर्मचारी निवडणुकीत गुंतले. सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना वाटले पीक विमा, त्र्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपये वाटप करून देखील अद्यापही काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अनुदान आले नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये टप्प्याटप्प्याने अनुदान जमा होत आहे. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. सोन्याची उसळी, भाव आहे एकोणसत्तर हजार तीनशे रुपये आजचा सोन्याचा भाव.
खंडित वीज पुरवठ्यामुळे पिकांचे नुकसान, नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. लिंबाने खाल्ला भाव प्रति कॅरेट या ठिकाणी दोन हजार रुपयांचा भाव वाढला, दहा रुपयांमध्ये दोन लिंबू. बाजार समित्यांमध्ये गहू ज्वारींचे दर एक समान, खुल्या बाजारात मिळतोय अधिक दर. अर्थात गहू आणि ज्वारीला एक समान म्हणजेच की दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. आनंदाच्या शिधावर आचारसंहितेचे विरजन, वितरण थांबविले, बॅग साडी वितरणाला मनाई करण्यात आली. मोफत वाळू देण्याची घोषणा हवेतच, जप्त केलेल्या साठ्यातून वाळू चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले, अधिकारी वर्ग लक्ष देईनात. घरकुल लाभार्थ्यांना वाळू वाटप सुरू आहे, घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी. थकीत मालमत्ता करांवरील व्याजमाफीची सवलत आता फक्त दहा दिवसच राहणार, योजनांचा लाभ घ्या, महानगरपालिकेचे आयुक्त मनोहर यांचे आवाहन. ज्यांनी व्याजासह मालमत्ता कर भरला त्यांनाही सवलतींचा लाभ मिळणार. अत्यंत महत्त्वाची अपडेट, राज्यातील सर्व नागरिकांसाठी ही अपडेट अत्यंत महत्त्वाची. जिल्हा पणन अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात विकले धान, धान खरेदीची लिमिट वाढलीच नाही, चुकारे त्वरित करण्याची मागणी. डाळिंबाच्या वीस किलोच्या कॅरेटला आता तीन हजार रुपयांचा भाव आहे. अपडेट शेअर मार्केटबद्दल गुरुवारच्या तेजीनंतर म्हणजेच की कालच्या तेजीनंतर शुक्रवारी म्हणजेच की आज देखील बाजारात पुन्हा घसरला भाव. बीएसई सेन्सेक्स पाचशे चाळीस अंकांच्या वाढीसह बहात्तर हजार सहाशे पन्नास अंकांच्या पातळीवर उघडला. शेअर बाजारात बंपर तेजी, टाटा जेएसडब्ल्यू स्टीलच्या शेअरमध्ये रॉकेटला तेजी. शेअर बाजारात सेन्सेक्स चारशे अंकांनी वाढून बहात्तर हजार पाचशे वर तर निफ्टी बावीस हजारांच्या पुढे.